मी संदीप विश्वनाथ मांडे, मुक्काम पोस्ट मडवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. मी गेले दोन वर्षापासून डाळिंब शेती करतोय. गेल्या वर्षी माझं पहिले वर्ष होतं, या वर्षी दुसरे. तर गेल्या वर्षी मी वेगळ्या मार्केटला नेला होता, तर तिथं मला सरासरी बावन्न रुपयांनीच रेट पडला होता. ह्या वर्षी सरांचं मी युट्यूबला ते पाहून मला जरा इथे बरे वाटतं म्हणून मी पहिल्यांदाच या ठिकाणी आलो. तर मला बागेमध्ये जे व्यापाऱ्यांनी चांगला माल पंच्याहत्तर रुपयाने मागितला होता. मला ती युट्यूबला पाहिलं, मी गोळी इथं सत्तर पंच्याहत्तरने जायची म्हणून चांगला दीडशे सव्वाशे पर्यंत जातो होता, म्हणून म्हणलं आपण यांच्याकडे घेऊन जाऊ यावेळेस. मग आणला तर आता मला सरासरी नव्वद ते पंच्याण्णव रुपये रेट पडला. आणि पंच्याहत्तरने जर हिशोब केला तर सडक्यासहित मला पंच्याहत्तरने पडलं आणि ते मला फक्त चांगला माल पंच्याहत्तरने, म्हणजे आता माझा माल जवळजवळ तेवीसशे किलो आहे, तर त्यांनी एकच टन माल नेला असता सारखा.
नीट लक्षात घ्या.
म्हणजे इथं म्हणजे एक टन माल म्हणजे हा माल सुद्धा माझा पंच्याहत्तरने गेला, सडका धरला आणि फक्त जर चांगला धरले वकल तर पंच्याण्णवने माझं सरसकट जाग्यावर गेला नसता. जाग्यावर ते फक्त मला पंच्याहत्तर जास्तीत जास्त म्हणजे सत्तर पंच्याहत्तर. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना एवढंच आव्हान करेन की जाग्यावर माल देऊ नका. जाग्यावर फक्त तुमचा सेलका माल नेला जातो आणि खराब माल तसा तिथं तुमचं नुकसान होतं. तर तुम्ही या मार्केटला माल घेऊन या, शंभर टक्के तुमचा फायदा होतो. एवढीच विनंती मी शेतकऱ्यांना करेन.
मांडे, तुम्ही आज तर पहिल्यांदा आला, तुम्ही आल्यानंतर इथं पाहिलं की जवळपास तुमची चौसष्ट रुपये कुठे गेलेली आहे, ते चाळीस कॅरेट निघालेले.
हो चौसष्ट
चाळीस कॅरेट व्यापारी जागा घेतले असते का ते?
नसते घेतले नसते.
नसते घेतले. आता तुमचा माल तो चाळीस, सत्याहत्तर, त्र्याण्णव एकशे पंधरा रुपये गेलेला आहे.
हा
जर ह्याच्यात रिजेक्शन करून जर चांगला साईडला वरती दिला असता तो खालचा जो माल आहे जनरली साधारणतः तुमच्या हातात पंचेचाळीस पन्नास रुपये पडला असता सगळ्या ॲव्हरेज काढलं तर, बरोबर.
एकच टन निघला. हा सगळा बरोबर
आज तो तुमचा माल तुम्हाला पंच्याहत्तर बदल्यासहित पडला, बदला काढला साईडला काढला तर नव्वद पंच्याण्णव पडला.
बदल्यासे. हा बदला काढ.
लक्षात घ्या, म्हणजे पंच्याहत्तर रुपये जागेवर दिलेला माल तुमच्या हातात पडला तर पंचेचाळीस पन्नास रुपये.
हा
आज इथं किलोला चाळीस रुपये तुम्हाला वाढ झाली सगळी, एवढे रुपये पडले.
किलो वाढ
तर चाळीस रुपये किलो जर वाढ जात होत असेल तर एका गाडीमागे पन्नास साठ रुपये साठ हजार इथे शेतकऱ्याचे वाढतायत एका गाडीमागे. शेतकऱ्याच्या दहा गाड्या जर असतील, दहा गाड्या मागे पाच लाख वाढणार आहेत. पाच लाख रुपये जर वाढत असतील तर जाग्या व्यापारी काय तुम्हाला काढून देणार नाही. व्यापारी फक्त तुमचा सिलेक्टेड माल घेऊन जाणार आहे.
सिलेक्टेड माल घेऊन जातो.
त्यामुळे शेतकरी बांधवांना नक्की शेतकऱ्यांनी जसं आवाहन केलं तर मी पण नक्कीच आवाहन करेल, जे शेतकरी नवीन आहेत त्यांनी मोकळं फिरायला मार्केटला या, माल सुद्धा आणू नका, मोकळं फिरायला मार्केटला या की जेणेकरून तुम्हाला इथं आल्यानंतर मी सांगण्यापेक्षा स्वतः तुम्हाला युट्यूब चॅनल तर दिसतोय, परंतु युट्यूब सारखं दिसतंय की तुला काय चुकीचं काय दिसतं तुम्हाला इथं?
फक्त नाही नाही बरोबर दिसतं.
म्हणजे हे स्वतः शेतकरी सांगतायत.
म्हणजे मी गेले पंधरा दिवस युट्यूब रोज बाजार भाव पाहून पाहून म्हणलं यावेळेस हितच नाही.
मी एकदा मध्ये येऊन गेलो ना देऊन गेलो इथं.
बघा, म्हणजे शेतकऱ्यांना सांगायला तेवढं कमी, त्यांना असं वाटतं की मी जेवढं सांगेल तेवढं कमी, कारण त्यांना जे पाहिलं तेच इथं उगवलेलं आहे. आलं लक्षात?
हो, एकदम मस्त.
शेतकरी बांधवांना नक्कीच मी सांगेल की इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा ज्यांच्या कोणाकडे माल असतील त्यांनी माल काढण्यापूर्वी मोकळं मार्केटला फिरायला या. जुने शेतकरी आहेत, जुने शेतकऱ्यांना सगळं माहिती, त्यामुळे त्यांना विचारावं लागत नाही. शनिवारी मार्केट बंद असतं, इतर वेळी माल ते नक्कीच घेऊन येतात. परंतु नवीन शेतकऱ्यांची भावना असते की माल गेल्यानंतर माझा माल विकल का, तिथे गेल्यानंतर चोरीला जाईल, या सगळ्या गोष्टी असतात. तुम्हाला रात्री आल्यापासून इथं कुठल्या गोष्टी कमतरता जाणवली का?
नाही नाही, अजिबात नाही.
अजिबात नाही. एकदम म्हणजे झोपायची चांगली सोय, म्हणजे कोणत्याच मार्केटला अशी सोय झालेली नाही. मी सोलापूर मार्केटला गेलतो, आळेबारा,
ग्रेडिंग व्यवस्थित सगळं, नासधूस नाही, काय नाही, काय नाही,
कुठल्या हमालाने तुम्हाला पैसे मागितले नाहीत?
म्हणजे सगळे. नाही नाही, कधीच नाही, काहीच नाही.
अजिबात नाही, अजिबात.
एक एक पॉईंट असतात की जेणेकरून पैसे द्या, तुमची निवड व्यवस्थित करून देतो, किंवा पैसे द्या तुम्हाला मुंडा लावून देतो.
आता हा म्हणजे माझा बाग झाकलेला नाही नवीन असल्यामुळे. आता हा सनबर्निंग झालेला माल आहे, हा सुद्धा सत्याहत्तर रुपयाने गेला माल. असा माल व्यापारी जागेवर घेणार नाही सत्याहत्तर रुपये घेणारच नाहीत ते,
कोणीच घेऊ शकत नाही जागेवर.
नाही, घेणारच नाही मला.
सत्याहत्तर नाही घेणारच नाहीत ते.
हा कच्चा माल होतो साईडला काढणार आहे.
हा कच्चा, हा
हा बिस्किट कलर घेईल, पण हा कच्चा माल साईडला काढणार आहे.
हा कच्चा हा कच्चा माल आणि सन हे सुद्धा सत्याहत्तरने गेले.
त्यामुळे शेतकरी बांधवांना
त्याच्यामुळे शेतकरी बांधवांना एवढीच विनंती की या ठिकाणी शंभर टक्के तुमचा फायदा होतो. तुम्ही एकदा इथे या, अनुभव घ्या, मग तुम्हाला बरोबर मा- माहिती होईल काय नेमकं काय होतं.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.